आज राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ नगरीमध्ये माझ्या तमाम शेतकरी बांधवांना, माझ्या भगिनींना आज माझा फक्त आशीर्वाद माझ्या पतीला मिळावा हीच माझी अपेक्षा आहे. यांनी सर्वांनी इथं आल्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करते. येत्या 24 तासात सर्वांनी राज्य सरकारने मला निर्णय द्यावे. यानंतर माझ्या पतीचे जर काही बरे वाईट झाले असते तर मी काय करणार, त्याच्यानंतर सर्वांनी याची नोंद घ्यावी. 5 दिवसापासून पोलीस बांधव सुद्धा इथे हजर नाहीये. त्याच्यानंतर काय करायचं हे सर्वांनी राज्य सरकारने मला सांगावे, नंतर मी याचा निर्णय काय द्यायचा ते देईल.
नाही, बिनधास्त बसा. आपण पहिले इथं चर्चा करणार आहे सगळेजण, उपोषणाचं काय करायचं इथं ठरवणार आणि नंतरच आज जाणार. मान्य आहे ना? ठीक.
रविवारी बालाजी सोसे या ठिकाणी उपोषणाला बसले. पोलीस बांधवांना सांगायचं आहे की त्या दिवशी रात्रीच मी इथं त्याला भेट द्यायला आलो होतो. एक साधा पोलीस या ठिकाणी किंवा काय चाललंय काय नाही चाललं ते बघायला आले नाही. आणि आज पोलीस बांधव ज्या ठिकाणी आज ठरलंय की आज या ठिकाणी तहसीलदार साहेब असन, SDO साहेब असन, यांना त्यातून चर्चेतून काय जी कमिटी जाणार आहे त्यातून काय मार्ग निघतो करायचा आहे, थोडंफार आम्हाला सहकार्य करा. विनाकारण हा प्रकरण विषय पांगला नाही पाहिजे. आणि तुम्ही आता थोडा अर्धा घंटा लेट करा ना, सगळेच जण सांगायला लागले ना, मग थोडा अर्धा एक घंटा होत्या ना, काय फरक पडतो. त्यामुळं आता पुढची जे बालाजीचं जसं सांगणं आहे त्या पद्धतीने आता सिद्धू सांगतोय त्या पद्धतीनं पण बघू काय आहे त्याचं म्हणणं.
धन्यवाद. बांधवांनो, 24/11ला जी गारपीट झाली, गारपिटीमध्ये असेल, पिंपळखुटा असेल, असेल, बांगखेड असेल, उमरा असेल, या सर्व गावामध्ये किंवा आसपासच्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेलं पीक अक्षरशः पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. आणि त्या उद्ध्वस्त झाल्यानंतर सर्व मग कृषीचे अधिकारी आले असेल, महसूलचे आले असेल, मंत्री आले, आमदार आले, खासदार आले, सर्व आल्यानंतर त्यांनी सांगितलं पंचनामा झाला पाहिजे. पंचनामा झाला. शासनाच्या भिकारचोट तिजोरीतून पुन्हा एखाद्या पॅकेजची घोषणा सुद्धा झाली, परंतु प्रत्यक्षामध्ये ही वानगोटी त्या ठिकाणी घोषणा होती, प्रत्यक्षात या ठिकाणी काही कुणाच्या वाट्याला आलं नाही. दुर्दैव हे आहे की आता तोंडाशी आलेला घास पूर्णपणे गेला, पूर्ण पीक गेलं. आणि एवढं गेल्यानंतर पुन्हा दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की बालाजी सारख्या तरुणाला, शेतकरी पुत्राला पुन्हा तुमच्यासाठी, आमच्यासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उपोषण करावं लागतं. याच्यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं असावं? पण 5 दिवस झाल्यानंतर या उपोषणाची साधी कोणी दखल घेत नाही. एकीकडे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. प्रशासनातले अधिकारी सांगतात की तुमच्या मागण्या आम्ही सन्माननीय मंत्र्यांपर्यंत पोहोचल्या, तर शासनापर्यंत पोहोचल्या. आमच्या मागण्या जर तुम्ही शासनापर्यंत पोहोचवल्या असेल तर आता नितीन कायंदेंनी आपत्ती आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांना फोन केला. त्यांनी सांगितलं मी आमच्यापर्यंत काही झालं नाही. आणि त्यांनी नंतर तात्काळ एसडीओ साहेबांसोबत बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं जे काही त्यांच्या मागण्या असेल त्या तात्काळ आमच्यापर्यंत पोहोचवा. किती गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे, किती निगरगट्ट प्रशासन आहे की 5 दिवस झाल्यानंतर सुद्धा आमच्या मागण्या शासनापर्यंत जात नाही. बांधवांनो, आतापर्यंत हे गांधीच्या मार्गाने चाललेलं आंदोलन होतं. जर आम्हाला गांधीजीला मानता येतं तर आम्हाला भगतसिंगाच्या मार्गाने सुद्धा जाता येतं, हे शासनाने लक्षात ठेवावं. आज गांधीजीच्या मार्गाने चाललेलं आंदोलन उद्या जर उग्र झालं, याला जर हिंसक आंदोलन लागलं, वळण लागलं, भगतसिंगाचा मार्ग जर इथल्या शेतकरी पुत्राने अवलंबला तर याला सर्वस्वी जबाबदार इथलं प्रशासन राहील याची सुद्धा नोंद या लोकांनी घेतली पाहिजे. दुर्दैव परिस्थिती आहे. खरं तर ज्या घरामध्ये घरातील सदस्यांच्या व्यतिरिक्त बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांच्या जेवणाची सोय केली जाते, दारातील कुत्र्यांच्या भाकरीचं आणि मुंग्यांच्या साखरेचं नियोजन त्याच्या दारात होतं. एवढंच नव्हे तर बाहेरून येणाऱ्या भिकाऱ्याला किंवा याचकाला ज्याची बायको आजलीनं नाही तर पायलीनं दान वाढते, त्या शेतकऱ्यावर आज आत्महत्या करण्याची वेळ यावी, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं असावं बांधवांनो. आणि हे सगळ्या गोष्टी करताना खरं तर त्या हिरव्या स्वप्नांच्या भरोशावर या शेतकऱ्याला आपल्या लेकीचे हात पिवळे करायचे असतात. या हिरव्या स्वप्नांच्या भरोशावर आपल्या लेकीच्या लग्नाचा मंडप त्या शेतकऱ्याला फुलावत असतो. अशा अवस्थेमध्ये या नैसर्गिक आपत्तीमध्ये त्याचं सर्वस्व नुकसान होऊन जातं. अक्षरशः कंबरडं मोडलं जातं शेतकऱ्यांचं, आणि तरी सुद्धा आमची कोणी दखल घेत नाही. बालाजी आता बोलताना म्हणाला की रात्री या ठिकाणी कोणताही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हता, मी एकटाच त्या ठिकाणी उपस्थित होतो. किती दुर्दैव, किती असंवेदनशीलता या ठिकाणी या लोकांची आहे. म्हणून बांधवांनो, शेतकऱ्यांना विनंती आहे, ही तुमच्या हक्काची लढाई आहे, तुमच्या आमच्या हक्काची लढाई आहे. तुमच्या आमच्या हक्कासाठी तुम्हाला रस्त्यावर यायचं काम पडलं तरी बेहतर. आता फक्त ही नुसती झाकी आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर समृद्धी महामार्ग सुद्धा रोखल्या जाईल, त्याला जबाबदार सुद्धा हेच लोक त्या ठिकाणी असतील. त्या गोष्टीची सुद्धा नोंद त्या ठिकाणी घेतली पाहिजे.